सकाळची वेळ, दिवाळीचा सुगंध घरभर दरवळत आहे. आई स्वयंपाकघरात गोड धुरकट वाफेसोबत फराळाची तयारी करत असते. ती प्रेमाने हाक मारते, "चिटू, उठ बाळा, आज धनत्रयोदशी, पहिली प्रकाशाची सुरुवात करायची आहे." चिटू अजून ब्लँकेटमध्ये लपलेला, पण लाईट्स लावायचे आहेत हे ऐकताच त्याच्या डोळ्यात चमक येते. तो उडी मारून उठतो आणि अंगणात धावतो. रांगोळी, फुलांची सजावट आणि दिव्यांच्या रांगेसोबत अंगण उजळून निघालेलं असतं. आई म्हणते, "लक्ष्मीचं स्वागत प्रकाशाने करतात, दिवे लावशील ना?" चिटू अभिमानाने म्हणतो, "सगळे दिवे मीच लावणार, हा माझा मिशन दिवा." तो काळजीपूर्वक दिवे लावू लागतो, पण एक दिवा उलटा ठेवतो आणि तेल सांडतं. क्षणभर थांबून तो हसत म्हणतो, "दिवाळी म्हणजे फक्त पूजा नाही, थोड्या चुका."